नमस्कार, मी कोमल अहिरराव. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. गणपती बाप्पाचे वाहन मूषक. प्रत्येक देवाचे आपले असे वाहन आहे, पण बाप्पाचे वाहन एकदम खास आणि सगळ्यात वेगळे आहे. कारण छोटासा उंदीर हा बाप्पाचे वाहन आहे. म्हणूनच आपण उंदीर मामा असे त्याला आदराने संबोधतो. अशा या उंदीर मामाच्या वाहनाची कहाणीही पुराणात सांगितली जाते. पुराणात बाप्पाचे वाहन मूषक का आहे यासाठी एक कथा सांगितली जाते, ती पुढीलप्रमाणे. पौराणिक दाखल्यानुसार अशी कथा सांगितली जाते की भगवान इंद्राच्या इंद्रलोकात अनेक अप्सरा या नृत्य सादर करून इंद्राचे मनोरंजन करी. त्या दरबारात कौच नावाचा एक गंधर्व होता. तो दरबारातील अप्सरांसोबत कायम मस्करी करत असे, त्यांच्यासोबत गप्पा मारत असे. ते पाहून एकदा इंद्रदेवाला खूप राग आला. त्याने त्याला शाप दिला, तू उंदीर होशील. तो गंधर्व एक बलवान उंदीर बनून पृथ्वीवर पराशर ऋषींच्या आश्रमात गेला. त्या आश्रमात जाऊन त्याने सगळा आश्रम उद्ध्वस्त केला. त्या उंदराला आवरणे हे आश्रमातील कोणालाच जमेना. त्यावेळी पराशर ऋषी हे गणेशाकडे गेले. त्यांनी झालेला सगळा प्रकार सांगितला आणि या उंदरापासून सुटका करण्याची प्रार्थना केली. त्याने त्याला शाप दिला, तू उंदीर होशील. तो गंधर्व एक बलवान उंदीर बनून पृथ्वीवर पराशर ऋषींच्या आश्रमात गेला. त्या आश्रमात जाऊन त्याने सगळा आश्रम उद्ध्वस्त केला. त्या उंदराला आवरणे हे आश्रमातील कोणालाच जमेना. त्यावेळी पराशर ऋषी हे गणेशाकडे गेले. त्यांनी झालेला सगळा प्रकार सांगितला आणि या उंदरापासून सुटका करण्याची प्रार्थना केली. हे ऐकून भगवान गणेशाने पाताळ लोकात गेलेल्या त्या उंदराला पकडले आणि सर्वांसमक्ष उभे केले. त्याच्या गळ्याला बांधलेला फास इतका घट्ट होता की त्यामुळे त्याला चक्कर आली. त्याला ज्यावेळी जाग आली त्यावेळी तो गणपतीची मनधरणी करू लागला, त्याला आळवू लागला. त्याला त्याची चूक लक्षात आली. हे पाहून बाप्पा खुश झाले आणि त्याने त्यास वरदान मागण्यास सांगितले. पण त्या उंदराचा अहंकार काही कमी नव्हता.
त्याने बाप्पालाच सांगितले, मला काहीही नको, तुम्हीच माझ्याकडे काहीतरी मागा. त्याचा तो अहंकार पाहून गणपतींना फार राग आला. त्याला अद्दल घडवण्यासाठी त्याने त्या मूषकाला माझे वाहन हो असे सांगितले. त्याने जसे तथास्तु म्हटले तसे गणपती त्यावर जाऊन बसले. त्याच्या वजनामुळे उंदराला श्वासही घेता येईना. त्याला त्याची चूक कळली. त्याने माफी मागत मला तुमचे वजन उचलण्याइतके बलवान करा असा आशीर्वाद मागितला आणि त्या दिवसापासून मूषक हे गणेशाचे वाहन झाले. धन्यवाद.